Welcome to Payal's Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आज आपण मसाला दूधची रेसिपी पाहणार आहोत. दूध आटवत बसायची गरज नाही, अगदी झटकेपट दोन मिनिटात मस्त असा घट्ट असं दूध आपलं तयार होतं.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
मी इथे म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपण गरम करायला ठेवणार आहोत. दूध चांगल्या प्रकारे आता गरम करून घेऊया. दूध जोपर्यंत गरम होतंय ना तोपर्यंत आपण काही ड्रायफ्रूट्स आहेत ना ते कापून घेऊया. इथे मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, पिस्ता आहे, पाच सहा बदाम आहे, थोडंसं केशर घेतलेलं आहे, जायफळ घेतलेले आहे. जायफळ हे मी किसून टाकणार आहे. दोन वेलच्या घेतलेल्या आहेत आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे. हे सर्व आहे ना आपण आता बारीक बारीक असं कापून घेऊया. अशी दुधाला उकळी आली की व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि आजूबाजूची सायसुद्धा आहे ना आपण त्यातच मिक्स करून घेणार आहोत. असं छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. दूध जास्त वेळ आटवत बसायची गरज नाही, एक दोन उकळी आली तरीसुद्धा चालते. आता आपण आहे ना ड्रायफ्रूटसुद्धा कापून घेतलेले आहेत, पिस्ता, बदाम, काजू. थोडेसे काजू मी शिल्लक ठेवलेले, हे काजू आता मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. ह्याची बारीक अशी पावडर करून घेते. आणि ह्या दोन वेलच्या आहेत, हे बघा, ह्या वेलच्यासुद्धा आहे ना मी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, असं मिक्सरमधून फिरवून घेतलंय ना. आता ही पावडर आपण दुधात टाकणार आहोत. अशी काजूची पावडर करून जर दुधात टाकले ना की दूध आपलं चांगलं घट्ट असं होतं. आता आपण जी घेत कापून घेतलेली सामग्री आहे ना, काजू, बदाम, पिस्ता, थोडीशी हळद, हे सर्व सामग्री आपण या दुधातच टाकून घ्यायची आणि दोन चार काड्या केसराच्या टाकत आहे. अशा या दोन चार काड्या केशराच्या टाकून घेतलेल्या आहे आणि छानपैकी आता ह्याला उकळून घ्यायचं. आजूबाजूची साय आहे ना, संपूर्ण साय या दुधातच मिक्स करायची. खूप छान लागतं. केशर टाकणं हे ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असलं तर टाका, नसलं तरीसुद्धा चालतं. हळद टाकून सुद्धा दूध खूप छान असं बनतं. अशी दुधाला चांगली उकळी आली की त्यात आपण साखर टाकणार आहोत. मी इथे चार चमचे, म्हणजे माझी वाटी लहान आहे ना, म्हणून चार चार चमचे साखर टाकून घेतलेली आहे. साखर थोडीशी वितळू द्यायची आणि मी जायफळ किसून घेतलेला आहे, हे जायफळसुद्धा यावर टाकून घ्यायचं आणि एक मस्तपैकी अशी उकळी काढून घ्यायची. आपला मसाला दूध कोजागिरी पौर्णिमेसाठी तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही मसाला दूधची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी payals amazing vlog या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही बघू शकता किती छान असं वाटत आहे दूध.